स्वभावें निधडा वीर, त्यावरी श्रीरामाचा किंकर। दमू शके काळचक्र, ग्रह किंकर काय त्यापुढे।
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, श्री संत नामदेव महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात. चालू लागलेला विषय असा आहे, श्री हनुमंतराया जे असणारे काय सगळ्याला कथाभाग माहित आहे, शक्ती तुम्ही ऐकलेले आहेत माणसं. ब्रह्मशापे सबळ ग्राही हनुमान, ज्या ब्रह्मदेवाच्या ब्रह्मशापानं म्हणजे ब्राह्मणाच्या शापानं जी स्त्री मगरी म्हणजे ज्या शाप भेटला त्या स्त्रीला शाप म्हणजे जे तिचं स्वरूप असणार सुंदर स्त्रीचं स्वरूप होतं, एका साधू संतांना असणारा शाप झाल्यामुळं ती असणार एका तळ्यात येऊन सुचर होऊन पडशी म्हणून म्हणले, त्या ठिकाणी पडली. आणि त्या मगरीनं कोणाचा पाय धरली माहिती आहे? हनुमंतरायाचा पाय धरला. पाय धरल्याच्या नंतर काळनेमीने सांगितलं, औषधी तू त्या तळ्यात जाऊन तिथं वर बघितलं असल्यानंतर तुला दिसतील. उगा मोठा मोठा सांगतो, नंतर तासावर घेतो. जाऊ काय? असो. तेवढ्यामध्येच असणार काय त्या मगरीने येऊन पायाला धरलं आणि धरल्या धरल्या जे असणार काय हनुमंतरायांना असणार आपल्या पायाला हिसका मारला मारला. आता तुम्हाला दुधगं माहित आहे का? दुधगं माहित आहे की? हाय तर हाय म्हणा, नाही तर हाय म्हणा, गेलंच नसेल दुधग्याला. दुधगं इळीवर पडो की इळी दुधग्यावर पडो, काय होते? तसं संतांच्या पायाला संतांना लाथ मारो किंवा संतांच्या पायाचा स्पर्श हो, कसा उद्धार होते ऐकू.
करोनी श्रीराम हुंकार.
जय श्रीराम.
पाया सोडिता सत्वर.
करे.
पडली वेद उतरे.
दिव्य.
दिव्य शरीरे लागले.
तसं नाही माहित. त्या मगरीनं असणारा हनुमंतरायाचा काय पायाला धरलं, तिला काय माहित आहे? पाण्यातल्या जीवाला काय माहित आहे? ते मगरीला पाण्यात आलेलं भूक लागलेली फक्त खायचं माहित राहते, पण माणसाला माहित राहते का काय? माणसाला माहित राहते भूक लागली की काय खायचं, घरी येऊन भाकर भाजी खायचं. परंतु आजकालच्या पोराला काय खायची सवय लागली, गाडीला किक मारली पुढे ढाब्यावर जाऊन. हा.
करुणी सर्वथा.
हा, हा, हा.
श्रीराम भक्ताचे पाय धरिता.
बरं.
कळी काळात हनुमंता शाप निर्मुक्तता सत्संगे.
रामाच्या भक्ताला पाटील माय, तुम्ही ध्यान देऊन ऐकायला, तुमच्यासाठी सांगतो, ऐका. ज्यानं कोणी रामाच्या भक्ताला असणार काय कपट जरी करायला गेलं, कपट होईना. मगर होती पाटील, तिला फक्त खायचं माहित होतं. मारुतरायाने हिसका मारला. हिसका मारल्याबरोबर असणार मगर बाहेर येऊन पडली. मग पडू लागली, जाताना वरी काढल्याच्या नंतर मगर होती, परंतु बाहेर आल्याच्या नंतर आता पुढे ओळीत दिलेलं सांगतो सिद्धांत, पण त्याच्याकडे अलीकडे एक दृष्टांत सांगतो. राम ज्याच्या मुखात राम नाम आहे आणि तेवढी ताकद कोणाच्या स्पर्शामध्ये राहते माहिती आहे का? फक्त संतांच्या स्पर्शात राहते. आणि संत कोणा योग्यतेचा पाहिजे माहिती आहे का? जगन्मिथ्यं परम सत्यम जीव ब्रह्मेव ना परिहरा. जगतात मध्ये राहून जगन्मिथ्य मानावं लागते, बरोबर? जगमिथ्य म्हणजे दिसू लागलेलं सगळं खोटं म्हणावं लागते. आणि ब्रह्म म्हणजे फक्त देवा तू आणि तू आणि तुझं नाव आणि तूच खरं आहेस, हे सत्य मानावं लागते. बायका, पोर, मूल, ढोर हे सगळं आहे की नाही, हे सगळं खोटं मानावं लागते. आणि हे लटिका संसार सगळं खोटं आहे. मारुतरायाने काय जगतामध्ये जगतात राहिले, जगन मिथ्य मानलं, फक्त ब्रह्म सत्य मानलं. काय? राम राम राम. म्हणून त्या मारुतरायामध्ये एवढी योग्यता आली. मग आपण बी कसे संत हो, आपण बी कसं देवाचं चिंतन करावं, याचं जर उत्तम उदाहरण पाहिजे म्हणजे घ्यायचं झालं तरुण वर्गांनो, खास करून सांगतो, मी तुमच्याच वयाचा आहे. फक्त आपण आदर भावनेनं, निष्कपट भावनेनं, निष्काम व्रतानं मारुतरायाची सेवा करावा, आई वडिलांची सेवा करावा. आपल्या तिथे तेज येते, आपली एक साधना तयार होते. मग आपण कोणतंही कार्य केलं तर आपल्याला त्याच्यात अपजय येईल, बरोबर की? तसं आजकालचे पोरं करत नसते, माय बापाला येऊन कापसाच्या खोली ठोकाले, हे गवाई.
दंडक सुत उदकी झाला, शापे राक्षसत्व पावला. तो अंगदता पाहितला, तात्काळ केला निर्मुक्त.
तात्काळ. नवनाथ पाटील, इथं फक्त संतांच्या स्पर्शाचं महत्व सांगायसाठी हे ओळीचा सिद्धांत आहे, म्हणजे दृष्टांत आहे. कसं? दंडक सूत उदक झाला, शापे राक्षसत्व पावला. एका साधूचं असताना छळन केलं आणि त्या साधूला असताना काय शाप दिला, हे बाबा, तू असणार एवढा सुंदर आहेस, राजकुमार आहेस ना, शाप हो, म्हणजे तू त्या ऋषीच्या शापानं तू राक्षस होशील म्हणून त्याला शाप दिला, तो राक्षसत्व पावला. तेच राक्षस अंगदाच्या पुढे आला सीता शोधीच्या वेळेस. एकच अंगदानं चढकन मारली. चढकन मारल्याबरोबर त्या अंगदानं, अंगदा हे स्पर्श कोणाला? त्या दंडक सुताला झाला, राक्षसाला झाला. सुंदर असणारा राजकुमार सुकुमार तिथे तयार झाला, कारण संतांच्या सानिध्यात, संतांच्या स्पर्शानं. पहिल्याच वेळेला सांगा, भोपळ्यावर इळती पडो की इळा भोपळ्यावर पडो, कटणार तर भोपळाच आहे. तसं संतांच्या स्पर्शाचं महात्म्य बाबा काका या ओळीमध्ये सांगतात.
दक्ष शाप नारदास,
हा, हा, हा.
दोन मुहूर्त स्थिर नरासी, तो द्वारके आहे वर्षानुवर्षे.
सत्संगाशी.
सत्संगाशी शाप न
माय नारद ऋषी माहिती आहे तुम्हाला, तुम्ही सगळे टीव्ही बघता की टीव्ही मध्ये येते बघा, रामायण येत असं. रामायण येते की नारायण नारायण म्हणून नारद ऋषी दक्ष राजाने शाप दिला. शाप दिला, आता ते महागाला ओरडतात सांगत बसणार, कारण की लई डोसक्यामध्ये साठवण झाली की ती महाग लई सांगावं लागते, परंतु थोडं आठवून कसं आहे पाटील, आऊ झुकून हाणणाऱ्या माणसाला काय म्हणतात? हुनमे म्हणतात. म्हणतात कुठे? तसं आकडायचं कुठं, लावायचं कुठं कळते. पण आपल्याला आहे ते जवळपास 30 लोक आपण येत घेऊ. परंतु दक्ष राजानं शाप दिला नारद ऋषीला. काय म्हणून? ए बाबा म्हणले, माझं लेकरू एकही संसाराला होते नाहीस, माझा सुंदर असणारे शाप घे म्हणले. जिथं जाशील तिथं कळला ऋषी नाही, तू एकही मूर्त एका ठिकाणी राहणार नाहीस, ज्या ठिकाणी थांबलास तुला पोटसून उठल. म्हणून नारद ऋषी तीन तालात फिरतात, नारायण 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 म्हणत. मग त्या नारद ऋषी द्वारकेमध्ये गेल्याच्या नंतर किती वर्ष राहतात? वर्षानुवर्ष राहतात. कारण कशामुळं? सत्संगामुळं. सत्संग म्हणजे काय? जिथं हरीचं कीर्तन आहे, जिथं भगवंताचं नामस्मरण आहे, जिथं भगवंताची असणार काय स्तुती आहे, जिथं पोथी आहे, जिथं कीर्तन आहे, जिथं काकडा आहे, जिथं हरी
शाप लागता हनुमंताचे पद, नकाग्री झाले शुद्ध, सुखाधार संत चरणी.
अरे, चार जमाना आल्याच्या होती परी. हा, कसं नाही ते मी पितात, मी उघडं बघत राहतो, मला बी वाटतं. हा, असो मात्र हेच का माझ्या बरोबर असणार का ती मग बाहेर पडली. पडल्याच्या नंतर एक दिव्य सुंदर असणारी, सुमधुर असणारी, एक सुंदर सुंदर रूपवान, लावण्यवती, तेजोमान, दैदिप्यमान असणारी स्त्री बाहेर आली म्हणतात.
लागता अंतरिक्ष गगनांतरी,
लावणी
राहून बोलते
सुंदरी.
विजय होईत प्रियेसी
निरंतरी.
निरंतरी राम प्रेमे.
हे मारुत्या, तुझ्या आशीर्वादाने, तुझ्या स्पर्शाने असताना मी उद्धार माझा झालेला आहे. तुला विजयी भेटो, तू विजयी होशील, तू विजयी होशील. म्हणण्याच्या आधी, बाई म्हणण्याच्या आधीच मारुत्याची आहे की अगोदरच आहेत बाई, परंतु त्या बाई आशीर्वाद देऊ लागली, हे मारुत्या, तुला विजयी मिळो.
कर जोडुनी वंदन
करोनी
करुणी विनवी हनुमान.
मी विद्युत
मी विद्युत मालिन अप्सराजा.
स्वर्ग.
स्वर्गभूषण स्वर्गी.
हे मारुत्या, मी विद्युत नावाची स्वर्गाची असणारी राहणारी स्त्री, सुंदर असणारी, तेजवान, दैदिप्यमान, सुंदर रूपवान, लावण्यवती असणाऱ्या मी एक स्त्री आहे आणि तू माझा उद्धार केलास म्हणून बोलू लागली.
सूर्य प्रेम समविमान
करोनी.
करोनी विचारता गगन.
बरं बरं.
भास्कर क्षमनी आदाने ऋषी आश्रमी मान पाडिले.
हे मारुत्या, मी स्वर्गामध्ये राहणाऱ्या अंतरिक्ष अंतरात काही अंतरावर जाऊन बोलू लागली, खाली बसून बोलू लागली नाही. अंतरावर जाऊन मारुत्याला बोलू लागली, म्हणली, हे मारुत्या, मी स्वर्गाचं असणारं भूषण आहे. मी दिव्य प्रभे समान विमान असताना घेऊन कुठं आकाशामध्ये सूर्यासारखं दिव्यमान विमान घेऊन हिंडू लागले आणि माझं तेज दीप्तिमान तेवढं विमान घेऊन फिरणं सूर्यदेवाला खटकलं आणि खटकल्यामुळं सूर्यदेवाची माझ्या आकाशमंडळात झाली टक्कर. मी वरून पडले कुठं? एका ऋषीच्या आश्रमावर.
ए क्षोभिले मुनीश्वरे, क्रोध चढले दुर्धरे, न विचारिसी पात्र पात्र कामाचा विचरसे.
पाटील, तुम्हाला सांगतो, साधू संतांना राग काय येते? हो, राग येण्याचं कारण काय होते? कारण की ते कामाला बांधले राहते म्हणून क्रोधानावर राहते. हो, मग साधू लोक होते खाली तप करीत बसलेले, वरून पडली बाई, ऋषीचे उघडले डोळे, आमची तपश्चर्या भंग करायला तू इथं आलीस, ऐक आमचा आशीर्वाद म्हणून शाप दिला मला. काय शाप दिला ऐका.
महाग्रह जैसा कोणी घेऊन धोमे दाटुनी ऐसा विधावणी आश्रे लक्ष्मी पापिनी.
बरं. जय श्रीराम. त्या ऋषीने मला म्हटलं, हनुमंता, तू पापिनी आहेस, तू दुष्ट आहेस, तू कामाचारी आहेस, तुला असणार काय आमचा तपभंग करण्यासाठी तू इथं आलीस, कारण की मला बोलू दिलं नाही. तिनंच बोलला, ते ऋषी लोक असं माझ्यावर बोलू लागले आणि काय म्हणतात?
कायसी धावसी ते तू महाग्रही होसी, ऐसे शापिले वेदेसी, तेणे ग्रहत्वासी पावले.
जसं अंतराळामध्ये तुम्ही चांदणी पडली म्हणता बघा, चांदण्या तुटतात बघा, मला तुटतात की बघले आचार कोणी, हा तर म्हणा नाही तर म्हणा. हो, ती तुटलेली चांदणी एकदम येऊन आकाश एक काय तर कोण्या ठिकाणाला पडते समजा, तसं तू येऊन एकदम आमच्यावर पडलीस, फक्त तू एक महाग्रह आल्यावर आमच्यावर पडलीस ना, तुझं विमान घेऊन तू महाग्राशी होशील. म्हणजे काय होशील? महाग्राशी म्हणजे मगर सुसर, फक्त तुला पाण्यात आलेलंच खायचं माहित. असा शाप मला मारुतीराया त्या साधूंच्या
त्यासी होनी शरणागत म्या प्रार्थिले ते महंते.
बरं.
नवीसी मी केले उद्धते.
तल्ल.
धर्त मज झाला.
वही तरुण पोरासाठी आहे. लय बी खरं समजा, कारण आपलं चमकणं लोकांना खपना, त्यासाठी लीन ते नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. त्याच्यासाठी सांगतो माय, कसं आहे? मजा जे असणार काय दैदिप्य विमान सूर्यदेवाला खपले नाही महाराज. आणि सूर्यानं मारली टक्कर, फुकट अशा बोकांडी बसला, पुढे काय होती?
साधू सर्व करी छळणे अथवा करी उद्धतपणे किंवा करी जो हेळणे, तात्काळ पतन तो पावे.
अथवा जे कोणी साधू आहेत, जे कोणते संत आहेत, त्या साधू संताचं पूजन जरी घडणार गेलं, त्याला काही दान धर्म जरी करणार व्हायला गेलं, त्याचं छळण करू नये. दृष्टांत सांगते हा.
नवती पुराणाच्या कथा
बरं.
माझा अनुभव प्रत्यक्ष आता.
हा, हा.
जे उपेक्षित साधू संता
बरं, बरं.
त्यासी घसता रोकडी.
उगा हसायला कळलंय की म्हणाला वय काय म्हणाले. कसं ऐका सांगतो. मारुतीराया मला माहित आहे म्हणजे काय माहित आहे तुला म्हणलं मारुती आहे. ज्यानं कोणी साधूचं छलन करील, जो कोणी साधू सोबत नीट वागणार नाही, चांगलं वागणार नाही, त्याला देव पाताळाला जावं लागते, नरकाला जावं लागते, हे मला माहित आहे. मग हे कसं कळालं तुला? कोण म्हणलं? मारुतीरायानं. हे माझा अनुभव आहे म्हणलं. कसा अनुभव आहे? शाप घेतलेला अनुभव आहे म्हणून सांगाले.
ऐसे विनविता ऋषीगण.
बरं, बरं.
ती होडी प्रसवेन मज दिधले वरदान.
तुझे.
तुझे उदरण हनुमंते.
मग मी एवढ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर, मी एवढ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर साधूजनांनी त्यांना कृपा आली आणि मला सांगितले की तुझा उद्धार एकच माणूस मनुष्य करू शकतो, म्हणजे प्राणी करू शकतो. कोण? हनुमंतराया. ते हनुमंतराया जो कोणा तू एका तळ्यामध्ये सुसर होऊन मगर होऊन पडशील म्हणून त्यांना कृपा आशीर्वाद दिलेला आहे.
तू राहून जळवासी
लागसी
कपीच्या पायासी स्पर्श होता सज्जनासी, तेणे उद्धरिसी संत संगे.
स्पर्श. वा, वा, वा. धन्य झालं गडे जीवन आजमायचं. कसं आहे महाराज, देवाला मागाव उगाच साखर आणि देवाला कोणा टाकाव पेढा, तसला वाचन भेटला. मामा, ओळख नाही तुमची, माफ करा, परंतु नंबर एक वाचन करता आनंद वाटायला कोटी सांगा महाराज. महाराजांना जोड लावली, आनंद वाटला महाराज तुमचा, कारण स्वतःचे नाते आहे सुंदर असो. परंतु त्या ऋषीने सांगितलं उदाहरण, ज्या दिवशी तुला इथं मारुतराया येईल त्या तळ्यामध्ये, ते आल्याच्या नंतर तू त्याच्या पायाला जाऊन जाऊन पडशील, तेव्हा तुझा उद्धार होईल. तो जो कोणा इथं येईल ते खायचं काम करेल.
सतसंगास्तव
पाही. वा, वा, वा.
संसार तरीती ते देही, इतर शाप पुढे काही, मुक्त होई जे सतसंगे.
सताच्या संगतीत कसलाही शाप निर्मुक्त होते महाराज. सतनाम चैतन्याचे सानिध्य लाभलेली पृथ्वी देखील मृदू आरवार झालेली आहे आणि आपल्या म्हणण्यानुसार वागायला लागली. पाचव्या ह्याच्यात निघाल कोणी सांगणार असेल तर वक्ता सांगत पुढे. परंतु ही स्त्री एवढी विद्वान आहे महाराज. हो, बरोबर आहे की? मग एवढ्या मोठ्या स्त्रीकून एवढा मोठा प्रवचन मग काय ऐकायले? होय, पण आपले माणसं, गडी माणसं, आमच्या माईने जर काही असं पिऊन आता म्हणू की, सांगू की? होय मा, सांगू की? एवढी मोठी आकाशातली बाई सांगायली मारुतीरायाला, एवढा मोठा माणूस ऐकायला कसा? काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या माणसाचे मंदिर आहे, तसा माणूस ऐकायला. मग आमच्या मायला सांगायला पाहिजे, आमचा बाबा ऐकाव की ऐकू? हो, सकाळी बाजार करते तर घरला यायचो गोरा एक टमाटो पिशवीत राहिना. कसं करावं म्हणलो. हो, तसं बापू हो, राजे हो, बायाचे कधी कधी ऐकावं बरं राहते. मी सांगणार, शास्त्र सांगते. हा.
ते पासून मी येथे वर्षायुत आयुत होते मी तुझी वाट पाहत, झाले निरमुक्त तुझे नियाज.
मारुतराया, मी वर्ष वर्ष वाट पाहिली. किती आयुष्य? अनेक वर्ष गेले. वर्ष आपलं मोजण्याचं गणित होय महाराज. आयुत आयुत गेले. किती गेले की काय नाही, तुम्हाला काही ध्यान नाही तुमची वाट पाहण्यामध्ये. आणि तुम्ही आता आलात, तुमच्या स्पर्शामुळे माझा उद्धार झाला.
जन्म मरणाची अवस्था मज नाही गा सर्वथा.
अवस्था
म्हणून कळी काळा हणूनी लाथा स्वरूपाते पावे.
मारुतराया, मला जन्म नाही आणि मरणही नाही. कसं नाही? पहिले होते एक देवांगना विद्युन्माली नावाची अप्सरा. शाप भेटला, सुसर झाले, मगर झाले. तुमचा स्पर्श झाला, पूर्ववत शरीर पावले, पहिल्यासारखी आता झाली. जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वथा. कळी काळाला जे असणार काय लाथा हाणून मी माझ्या असणाऱ्या ठिकाणाला चालले.
आपुले निज सुख पाही, पावे सद्गुरु पायी, हे मी लागले सर्वही, झाले उत्तराई भवाश्रमा.
मामा, आपलं चांगलं झालंय, चांगलं काय झालं? आपलं चांगलं झालंय हे मनापासून आपल्याला आनंद आहे. हे तुम्ही सगळ्यात आधी जाऊन कोणाला सांगता? माय बापाला की? होय बरोबर. मी नोकरीला लागलो म्हणून आधी कोणाला सांगता? गावातल्याला की माय बापाला? ए भैया, सांग की तुला जर नोकरी लागली पुढल्या वर्षी, लागली काय? मग पहिले जाऊन कोणाला सांगतोस? आई बाबाला हा? मग नंतर तुझ्या गुरुला, बरोबर? तसं मारुतीराया, तू माझा गुरु होईस. मनोहर पाटील, बरोबर आहे की? एक ह्याला पुढे पर्याय आहे. आवाज गेला. रात्र वाटत आम्हाला त्याला काहीतरी लवंग घालतो, खाऊ, अद्रक खाऊ.
सद्गुरूची.
नंतर एवढा होईल वेळ होतो, नंतर पुढे पक्कड मलाही बोला वाटत असेल, सांगा वाटायला, त्याला काय करावं? नाही तसं माय, आमच्या इकडलं कोरडवाहूचे ढोर जर इकडले गंधर्व येऊन हिरवळीला लागले नाही चरायला, सारखं किती लांब याच्याकडे चरत जाते. तसं होईल तर बसले कोणाला काही बोला वाटत.
हनुमंत पाटील आटाळेकर कुठं असतील तरी इकडे यायचे.
तसं मारुतीराया, तू माझा गुरु होईस, तू माझा उद्धारक होईस, तू माझ्या जीवाचा उद्धार केलास. म्हणून बापू, तुम्हाला हे गोष्टी मी सांगालो, मी कोणाला बोलायला रिकामी नाही म्हणली बाई.
सद्गुरूची स्थिती ऐसी, स्वयानुभवाने त्या सुखासी, तेची अंगीकारिती, ते अधिकारासी न करोनिया.
राम म्हणता राम चौजे पदी बैसोनी पदवी घ्यायचे.
विज्ञानाचे समत पुत्र स्वामी पाणी काही तैसे सद्गुरु समस्त शिष्यात्मिक भावार्थे. आज पक्षाची जाती माहिती माऊली वाचून काही मुख बसून सर्व ग्रासांगी झेलिते.
माय, आता गावडा काकाचा पर्याय आहे. आता हाय उत्तम म्हणजे इथून पुढे. आता सांगतो ऐका पटपट. माय, पाखरं राहतात, पाखरं. बघल्या की चोचीमध्ये खाणं, चोचीमध्ये ते पोटभर खातात, नंतर त्याच्या पिल्लाला नेऊन चोचीतून देतात, आजाद पक्षाला देतात, ज्या पक्षाला उडता येत नाही त्या पक्षाला. तसं गुरु काय करते? आपल्या शिष्याला आपला सगळा आहार देते.
तेही तैसे प्रेम देणे, विसरून आपले खाणे, सकळा घास बाळका देणे, बाळा कारणे अवंचके.
पहिल्याच्या काळात पाच पाच रोज लग्न चलत घेतली. हो, त्याच्यासाठी आधी दोन रोज शिदोऱ्या करायला लागत घेतले. या घरची मावशी, त्या घरची मावशी, या घरची आजी, त्या घरची काकू, सगळ्या मिळून शिदोरी करत गेले.
तू माझा.
मग सगळ्या मिळून शिदोरी केल्या पाहिजे. एकत्र आजीच्या इथं, मावशीच्या इथं, काकूच्या इथं लेकरू न्हाण घात गेलते. मग माय हे घेऊन जा गडे, तुझ्या घरी लेकरू हे खाय गडे म्हणून दिलं तरी शिदोरी करता करता माय हातची खात गेली होती. खाणं तरी काय करत होती? हळूच खाल्यावर करा आणि त्या लुगड्याच्या गाठीत बांधून आणा. आणा की माय? पण आताच्या माया, माय, आताच्या मायाचं काहीच बोलू नका. कोणाच्या इथं शिदोरी करणार आणि स्वतःही खाणार तर पिंड्याला कारण का? नाही नाही नाही, त्याचं जेवण करायचं नाही, त्याचा होम करायचा.
तूच माझा ईश्वर,
तुझी
माझा सद्गुरु, मज दीना उद्धारू, केला साचारू तुवा एके.
मी दीन आहे, मी फार फार असणारे काय तुमच्या उपकाराच्या ओझ्याखाली मी दबलेली आहे. तुम्ही माझे गुरु आहात, सद्गुरू आहात म्हणून बोलू लागले.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचोनी तत्वता आणि नाही सोडविता सत्य वार्ता हे माझी.
मनोहर पाटील, तरले तरतील हा भरोसा नामधारकाचा तसा. जे संसार हे सगळा ब्रह्मांड तारवण्याची ताकद एका सत्ता संतात आहे.
तुहा एक एक उदरले ब्रह्मांड अनेक तेथे सारिखे रंके कोणले केले ठावे.
या ब्रह्मांडाचा अनेकांचा उद्धार केला, माझ्यासारख्या पामराचं काय म्हणजे?
भवसागरी तारक जगी तू एकला एक तुझ वाचून अनेक न दिसे देखे त्रिजगते.
फक्त गुरुच आपले असणार काय आपला उद्धार करू शकतात नाही. कसं सांगू काय पाटील, गुरुच उद्धार करू शकतात. कसं? कसं म्हणा की हो, कसं? हा, असं सांगतो आता, ऐका. एकनाथ महाराजांना रामायण लिहिलं महाराज. नाथरायाच्या आयुष्यातला शेवटचा ग्रंथ म्हणजे भागवता, म्हणजे भावार्थ रामायण. पाटील, उत्तम पाटील, उत्तम मामा, ऐका गोष्ट, तुम्ही आता दिसल्या. मग नाथरायाने हरिपंडिताला डोक्यावर हात ठेवला नाही, गावबा काकाच्या डोसक्यावर हात ठेवला महाराज. आणि गावबा काका कोण असणार काय लिखाण पूर्ण करून घेतलं. तसंच राहते कसं गुरुचं. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालय. फक्त नाद होता पोळ्या खायचा. कोणाला? गावबा काकाला.
एका जनार्दनाचे रंके अंधू पंगू दीन मुखे देखोनिया एक एके सत्वर देखे आलिंगे.
हा, घ्या घ्या, थोडं पुढे पुढे घ्या, पुढे घ्या.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगते.
या जगताला तारवण्याचं झालं तर एकच गोष्ट तारक आहे. कोणती? नामाची. नाम घेता वाया गेला असा कोणी तर
कोणी ऐकेना. एका जनार्दना शरण करुणी अप्सरा सत्वन. सांगो पाहे पुढे रचना. सावधान परिसावे.
सावधान परिसावे. सावधान शब्द आले की.
यानंतर निरंजन महाराज रुईकर मग वाचक म्हणून सेवा करतील आणि हनुमंत पाटील आटाळकर हे सूचक म्हणून सेवा करतील.
महाराज, या पुढची आता ऐकणार आणि पर्याय आहेत, 10-5 वेळा ते उद्या ते.